संधी प्राप्त करून देणाऱ्या तेज अकॅडमीच्या वतीने आज खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वी विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. गेल्या बावीस वर्षापासून ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी मिळवून देण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आणि हजारो शासकीय अधिकारी तयार करणाऱ्या सांगलीतील तेज अकॅडमीच्या वतीने आज विश्रामबागमधील रोटरी क्लब हॉलमध्ये या यशस्वी विद्यार्थ्यांचा खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हा कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस इन्स्पेक्टर सलीम नदाफ, लेखा परीक्षक श्रेणी एकचे उमेश गुरव, श्रेणी एकच्या स्वाती मॅडम, श्रेणी दोनच्या अर्चना जुगदार, सांगली पोलिसातील बावीस ते तेवीस पोलीस कर्मचारी तसेच तेज अकॅडमीचे प्रमुख रणजित सिंह चव्हाण, मेघा चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर, विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चव्हाण सरांनी हा जो तेज अकॅडमीचा प्रयोग केला तो फक्त एक व्यवसाय म्हणून केला नसून आपण समाजाची काहीतरी देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकीचं काम हे आपल्या सर्वांवर आहे हे मनापुढे ठेवून केलं. आता एकवीस वर्ष, जवळजवळ बावीस वर्षात पदार्पण या अकॅडमीचं होत असताना शहरी भागात, ग्रामीण भागातली मुलं ज्यांना शिक्षणाचे साधन कदाचित उपलब्ध होत नाही, कधी कधी त्या गच्च भरलेल्या वर्गातून आपल्याला पाहिजे तो विषय समजत नाही, त्यामुळे आपण तो पुढे मांडू शकत नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यल्प दरात, काही ठिकाणी मोफत ही अकॅडमी त्या ठिकाणी चालू. कित्येक यशस्वी विद्यार्थी ह्या अकॅडमीच्या माध्यमातून कदाचित एकवीस वर्ष उद्योग म्हणून हा व्यवसाय केला असता तर चव्हाण सरकाराची सांगली, पुणा, मुंबईत खूप मोठी प्रॉपर्टी दिसते आणि जाईल तिथं मोठे मोठे क्लासेस आहेत. क्लासेसचे मालक जाईल तर रस्त्यावर बोर्ड दाखवतात, ते बघा माझी इमारत, ती माझी प्रॉपर्टी आहे, ती बघा माझी इमारत. पण चव्हाण सरांनी ते केलं नाही. त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपत हा तेज अकॅडमीचा प्रयोग चालू ठेवला, यश मिळवलं. आणि कदाचित आता रस्त्यावर जात असताना त्यांना इस्टेटीकडे आणि प्रॉपर्टीकडे बोट दाखवता येत नसेल, पण सांगली, मुंबई तसेच दिल्लीत सुद्धा फिरत असताना प्रत्येक ठिकाणी बोट दाखवत असताना ही बघ मोठी इमारत, ह्या इमारतीचा जो प्रमुख आहे, त्या वरच्या खुर्चीवर जो बसतो तो ह्या अकॅडमीचा स्टुडंट.
अशी व्यक्ती घडवली जी व्यक्ती आज समाजासाठी काम करते वेगवेगळ्या खात्यात. पोलीस सेवेत तर त्यांचा हातखंडाचा जवळजवळ सहाशेच्या वर विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीवर झाले. प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी विद्यार्थी यश संपादन करून उच्च पदस्थ ठिकाणी त्या ठिकाणी. आम्ही काही वर्षापूर्वी त्यांच्याशी आग्रह करून विक्रम दादांच्या माध्यमातून त्यांना काँग्रेस पक्षाचा प्रचार करावा म्हणून सांगितलं. मागच्या निवडणुकीत विक्रम दादांना प्रचंड यश मिळालं. ते यशामागे निश्चितच गावोगावी जाऊन प्रचार करणाऱ्या रणजित चव्हाण सरकारचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. नाकारला.
भेट झाली मला असं वाटतंय. पूर्ण मी पेरलो होतो आणि सरांना विचारलं मी, सर मला अकॅडमी जॉईन करायची आणि मला भरती व्हायची. सरांचा पहिला शब्द आला की तू भरती झालास, तू पहिला ऍडमिशन कर, तू भरती झालास. मला पहिलं समजलं नाही सर असं का म्हणतात. परत परत मी हळूहळू सरांचं जसं लेक्चर अटेंड करायला लागलो त्यावेळी मला हळूहळू समजायला लागलं. सरांनी इतका माझ्या अंगामध्ये कॉन्फिडन्स भरला, इतका कॉन्फिडन्स भरला. मी दोन हजार दहा साली पहिल्या भरतीमध्ये पहिल्या झटक्यात सिलेक्ट झालो सांगली पोलीस दलात. आणि शक्य फक्त सरांच्या आत्मविश्वास दिल्यामुळं. ते ते अकॅडमीत मला फक्त एकच मिळालं, आत्मविश्वास. सरांनी मला भरपूर कॉन्फिडन्स दिला, त्यामुळे सर्व हे शक्य झालं.
आज आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. पन्नास एक्कावन्न अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली बावीस वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपल्याला एक झलक दिसली की class one, class two, class three, class four अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या एकतीस तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर, एकशे तीस क्लास टू ऑफिसर, तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतायत, आम्हाला याचाच आनंद आहे. विशाल दादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला, त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
सर्व अधिकारी वर्ग, विशाल दादा माननीय खासदार साहेब वेळात वेळ काढून आपले कार्यक्रमाला आपल्या उपस्थिती लावली. सर्व अधिकारी एका शब्दाच्या हाकेला एक शब्द दिल्याप्रमाणे इथं आले, उपस्थित राहिले. तसेच समोर असलेले नागरिक, माझे बंधू भगिनी, माझे विद्यार्थी, लहान मुलं या सर्वांनी इथं कार्यक्रमाला उपस्थिती राही लावली आणि या कार्यक्रमामध्ये आपण एक आनंद भरला, एक जोश भरला. आपण सर्वांनी इथं येऊन आपला वेळात वेळ दिल्याबद्दल आमच्या टीमतर्फे, तेज अकॅडमीतर्फे मी आपले विशेष आभार मानते. आणि हा कार्यक्रम करत असताना काही आमच्या टीमतर्फे, आमच्या अकॅडमीतर्फे काही उणिवा राहिल्या असतील तर कृपया क्षमस्व असावं. आणि पुन्हा एकदा मी सर्व यशस्वी मान्यवरांचे, यशस्वी मानकऱ्यांचे आणि उपस्थित राहिलेल्या सर्व नागरिकांचे पुन्हा एकदा अंतःकरणापासून आभार मानते. धन्यवाद.
घ्या, पट पटकन घ्या, पाहिजे तेवढे घ्या, व्हायरल करा. सन्मान सोहळा तेज अकॅडमी.